काही क्षणाचाच शॉर्ट व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर टाका आणि लाखो रुपये आपल्या घरी घेऊन या. 10 second, 15 second, 20 second, 25 second, 30 second, second wise short video बनवून जर तुम्ही दररोज एक यूट्यूबला अपलोड केला तर खूप सारे पैसे तुम्ही शॉर्ट व्हिडिओमधून कमवू शकता. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बोलणार आहोत यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ टाकल्यानंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं का, यूट्यूबवरून शॉर्ट व्हिडिओ थ्रू पैसे कमवता येतात का, यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओनी चॅनल कसं ग्रोथ करतं. आणि बऱ्याचदा काय होतं ना की काही जणांना मनापासून यूट्यूब चॅनल काढायची आवड असते, पण त्यांच्याकडे तेवढा टाईम नसतो की लॉंग कंटेंट बनवायचं, अपलोड करायचं. कारण लॉंग व्हिडिओ ज्यावेळेस माणूस बनवतो त्यावेळेस त्या व्हिडिओसाठी स्पेसिफिक 2-3 घंटे तरी वेळ द्यावा लागतो, कारण शूट करणं, एडिट करणं, अपलोड करणं ही खूप मोठी प्रोसेस असते. पण हीच गोष्ट शॉर्ट व्हिडिओला लागू होत नाही, कारण शॉर्ट व्हिडिओ 10 सेकंदाचा, 5 सेकंदाचा, 20 सेकंदाचाही बनवून तुम्ही यूट्यूबवर अपलोड करू शकता आणि शॉर्ट व्हिडिओनी देखील तुमचं चॅनल मॉनिटाईजही होतं. शॉर्ट व्हिडिओ थ्रू तुम्ही पैसेही कमवू शकता. आणि फक्त तुम्हाला शॉर्ट व्हिडिओचं चॅनल बनवायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओचंही तुम्ही फक्त चॅनल बनवू शकता. फक्त छान स्ट्रॉंग कंटेंट बनवायचा आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड करायचा. असं पार तुम्हाला 1 मिनिटाचाच व्हिडिओ असावा, 30 सेकंदाचा असावा, असं काही फिक्स टाईम नाही. सुरुवातीला तुम्ही 10 सेकंदाचा, 15 सेकंदाचा शॉर्ट व्हिडिओ बनवून यूट्यूबवर अपलोड करू शकता आणि शॉर्ट व्हिडिओ थ्रू तुमचं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज देखील होतं. आता शॉर्ट व्हिडिओ थ्रू यूट्यूबने मॉनिटाईज झालं, आपलं यूट्यूबवर चॅनल मॉनिटाईज झालं तर पैसेही तुम्हाला महिन्याची महिन्याला भेटतात. जसं की लॉंग व्हिडिओ टाकल्यावर त्याचा क्रायटेरिया असतो मॉनिटाईज चॅनल होण्यासाठी, तसाच काही शॉर्ट व्हिडिओसाठीही यूट्यूबने क्रायटेरिया ठेवलेला आहे. तेवढा यूट्यूबचा टाईम कंप्लीट झाला की लगेच तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. आणि कंटिन्यू व्यवस्थित स्ट्रॉंग कंटेंट टाकल्यावर इतकं झटपट आणि लवकर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं ना की विचारूच नका. फक्त जो कंटेंट टाकेन ना त्या कंटेंटमध्ये दम असायला हवा. तर आता short video through channel monetize कसं होतं ते मी तुम्हाला सांगते.
आता शॉर्ट व्हिडिओनी यूट्यूबवर चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी असा क्रायटेरिया आहे की तुमचा 3 महिन्यात 10 मिलियन व्ह्यू आणायचे आहेत तुम्हाला तुमच्या शॉर्ट व्हिडिओला. मग तो शॉर्ट व्हिडिओ तुमचा एक शॉर्ट व्हिडिओ 5 सेकंदाचा जरी असला ना तरीही तो चालन, कारण ते व्हिडिओ किती सेकंदाचा आहे ही गोष्ट यूट्यूब बिलकुल म्हणजे त्या गोष्टीला यूट्यूबचे काहीच रोल नाहीत. तुम्ही 5 सेकंदाचा, 10 सेकंदाचा, 15 सेकंदाचा, 20 सेकंदाचा यूट्यूबवर व्हिडिओ टाकू शकता. आणि तसे छोटे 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 यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ टाकूनही त्या व्हिडिओचाही वॉच टाईम यूट्यूब धरतो. म्हणजेच तुम्हाला फक्त 3 महिन्यामध्ये 10 मिलियन व्ह्यूला आणायचे शॉर्ट व्हिडिओचे की लगेचच तुमचं चॅनल यूट्यूब मॉनिटाईज करतं आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यावर रेग्युलर महिन्याला तुमचं पेमेंटही येतं. म्हणजे पेमेंट कसं की यूट्यूबवर $100 कंप्लीट झाल्याशिवाय खात्यात तुमचं पेमेंट येत नाही, ती यूट्यूबची पॉलिसी आहे. चॅनल मॉनिटाईज झालं की लगेचच दर महिन्याला जर तुमचे $100 कंप्लीट झाले की लगेच तुमचं दर महिन्याला पेमेंट तुमच्या खात्यामध्ये येणार आणि $100च्या कमी असेल तर ते पेमेंट खात्यामध्ये येणार नाही. मिनिमम $100 कंप्लीट करावा लागता, त्यावेळेस ते पेमेंट तुमचं तुमच्या खात्यावर येतं. आणि हे शॉर्ट व्हिडिओचं ना, हे शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला खूप सारे पैसे कमवून देणार आहेत आणि तुम्हालाही खूप यूट्यूबवर काम करायची आवड आहे आणि दुसरं काही काम करता आणि त्या कामामुळं तुम्हाला यूट्यूबवर काम करायला भेटत नाही किंवा वेळ द्यायला भेटत नाही, त्यावेळेस तुम्ही असे हे छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ क्रिएट करून यूट्यूबवर चॅनल बनवून तो अपलोड करू शकता आणि तुम्हीही यूट्यूबवर बनायचं स्वप्न कंप्लीट करू शकता. आता बऱ्याच क्रिएटरचं कसं झालं आहे माहिती आहे का, ते लॉंग व्हिडिओ टाकतात टाकतात पण लॉंग व्हिडिओमध्ये तेवढी सक्सेस भेटत नाही. मग अशा वेळेस तुम्ही शॉर्ट व्हिडिओ छोटे छोटे बनवून अपलोड करू शकता, तुमच्या चॅनलला ग्रोथ देऊ शकता आणि तुमचं चॅनल मॉनिटाईजही करू शकता आणि त्याच्या थ्रू पैसेही कमवू शकता. तर I hope की आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असन. अशाच काहीतरी छोट्या छोट्या म्हणजे असेच काहीतरी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे, ज्याने तुम्हाला यूट्यूबवर काहीतरी नवीन माहिती भेटेल किंवा तुमचं कंटेंट तयार करायला तुमची मदत होईल. असेच काहीतरी छोटे छोटे व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करूनच जा. नमस्कार.